नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाच्या घरात काही ना काही अडचणी येत असतात. कित्येक लोक असे असतात की प्रत्येक वेळी देवतांची म्हणजे स्वामींची किंवा असे अनेक देवांची सेवा मनापासून आणि श्रद्धेने आणि विश्वासाने करत असतात, परंतु त्याचे फळ त्यांना प्राप्त होत नाही. जसे की मंत्र जप, पारायण करतात, उपवास करतात, व्रत असं सर्व काही देवदेवतांची आणि स्वामी महाराजांची सेवा करत असतात, पण ही सेवा न चुकता करत असतात. पण काही व्यक्तींना त्याचं यश प्राप्त होत नाही. त्यांना प्रत्येक कामामध्ये अपयश येत असतं. ज्या घरामध्ये दररोज भांडणे होतात, वादविवाद होतात, घरात रोज चिडचिड होते, काहींच्या घरात वेगवेगळ्या कारणांवरून भांडणे होतात, सतत आजारपण हे सर्व होत असतं. परंतु या व्यतिरिक्त कायम दुःख, दारिद्र्य, गरिबी हेच जाणवत असतं. घरातील कोणतीच व्यक्ती हसत खेळत नसते. ते घरसुद्धा हसत खेळत वाटत नसतं, कारण त्या घरामध्ये नेहमीच किरकिर, चिडचिड होत असते. कोणत्याच कामामध्ये यश यांना येत नसतं. हवा तसा पैसा येत नाही आणि पैसा आला तर टिकत सुद्धा नाही. प्रत्येक काम हे अपूर्णच होत असतं. म्हणजे जे काय तुमचं असं स्वप्न आहे ते पूर्ण होत नाही, ते स्वप्न अपूर्णच राहतं. तर हे सर्व काही तुमच्या आयुष्यामध्ये किंवा जीवनामध्ये जर नको असेल तर तुम्ही सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांची मनापासून एक चमत्कारिक सेवा आहे ती करायची आहे, जेणेकरून आपलं आयुष्यसुद्धा चांगल्या प्रकारे उज्ज्वल होऊन जाईल. स्वामींची सेवा करत असताना तुम्ही मनोभावे, श्रद्धाने, विश्वासाने ही सेवा केल्याने नक्कीच स्वामी महाराज तुमच्यावर मनापासून प्रसन्न होतीलच. त्यांची कृपादृष्टी, त्यांचा स्वामींचा आशीर्वाद हे तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळत राहील. प्रत्येकाला यश मिळत राहील आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती लाभेल आणि घरसुद्धा प्रसन्नदायी वाटू लागेल. स्वामी महाराजांची सेवा ही मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचं यश हे लवकर मिळत राहील. ही सेवा अगदी तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधी पण आपली एक वेळ ठरवून तुम्ही स्वामींची सेवा करू शकता आणि नक्की करा. ज्या दिवशी तुम्हाला अडचण असेल त्या दिवशी तुम्ही सेवा नाही केली तरी सुद्धा चालेल, पण ही सेवा करत असताना तुम्हाला एक वेळ आहे ती ठरवून त्याच वेळेला आपल्याला सेवा करायला बसायचं आहे. तसेच सेवा करत असताना तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे स्वामींचे जे गुरुचरित्र पोथी आहे त्या पोथीचा आहे म्हणजे पारायण, त्यामधील तुम्हाला पोथीमधील 21वा अध्याय आहे, हा दररोज न चुकता हा अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्र पोथीमधील 21वा अध्याय वाचायचा आहे. कारण हा 21वा अध्याय जर तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने विश्वासाने वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने नक्कीच तुम्हाला त्याच्यात यश प्राप्त होईल. घरातील स्त्रीने, घरातल्या एका व्यक्तीने वाचलं तरी सुद्धा चालतं. गुरुचरित्राचा अध्याय वाचल्यानंतर तुम्ही रामरक्षा हे वाचायचं आहे. ते आपल्या नित्यपोथीत तुम्हाला रामरक्षा स्तोत्र हे तुम्हाला मिळेल. कारण हे रामरक्षा वाचल्याने तुमचे मन एकाग्र होऊन जाते आणि जे काही तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार चालू असतात ते दूर जाण्यास खूप मदत होते. हळूहळू तुमच्या मनामध्ये चांगले चांगले विचार येऊन आणि सकारात्मक विचार येऊ लागतात. प्रत्येक कामामध्ये यश मिळतं, हळूहळू यश मिळत जातं. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकर पूर्ण होण्यास मदत होते. तसेच रामरक्षा वाचून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. म्हणजेच 3 माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. हा जप केल्याने नक्कीच तुमचं राहिलेलं जे काही स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होईल. ज्या काही तुमच्या घरातल्या अडचणी आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, सर्व काही नष्ट होऊन जाते. तुमचं कुटुंब नेहमी हसत खेळत तसेच प्रसन्नदायी सुद्धा वाटू लागेल. तसेच घर पहिल्यासारखे जसे होते तसे आताही राहील. याप्रमाणे स्वामींची सेवा तुम्ही केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचं फळ लवकर प्राप्त होतं. यश सुद्धा प्रत्येक कामामध्ये तुम्हाला मिळू लागेल. स्वामी समर्थांची सेवा केल्याने नक्कीच तुमच्या जीवनात सुद्धा भरपूर आनंद, सुख प्राप्त होईल. स्वामींची सेवा जर तुम्ही मनाने, श्रद्धेने आणि मनोभावे आणि विश्वासाने केली तर नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होईल. स्वामींचा आशीर्वाद, कृपादृष्टी हे घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळत राहील. फक्त या 3 सेवा तुम्ही मनात श्रद्धा ठेवून नक्की करा. तुमच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा आहेत त्या लवकर पूर्ण होण्यास मदत होतील आणि आपल्या जीवन आपल्याला जगण्यासाठी खूप आपल्याला बळ मिळेल. ही सेवा आपण बरेच दिवस केली तरी चालतं, असं काही नियम नाही की 20 दिवस करा, 21 दिवस करा किंवा महिना करा. जोपर्यंत तुम्हाला मनात चांगलं काम तुमचं पूर्ण होईल, तुम्हाला यश मिळेल आणि तुमची जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत तुम्ही ही सेवा अगदी अवश्य करू शकतात आणि ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. नक्की ही सेवा केल्याने तुम्हाला खूप फायदा होईल आणि आपल्याला आपलं जीवन जगण्यासाठी नक्की बळ मिळेल. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.